सरकार
महाराष्ट्राला करते भकास.
तीन पक्षाचं सरकार
महाराष्ट्राला करते भकास.
आणि पैसे खाते बकास.
झकास.
झकास पैसे.
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा.
सरकार.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे रद्द करा, रद्द करा,
शक्तीपीठ रद्द करा.
अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा.
शेतकरी मरतोय उपाशी,
सरकार तुपाशी.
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 शेतकरी मरतोय उपाशी.
अरे शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा, अरे शेतकऱ्यावर शक्तीपीठ थोपवणाऱ्या सरकारचा, अरे या गुत्तेदार सरकारचा, अरे शक्तीपीठ थोपवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा,
कंत्राटदार सरकारचा, कंत्राटदार सरकारचा.
कृषी कृषी दिना दिवशी शेतकऱ्याला रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा, कृषी दिना दिवशी शेतकऱ्याला रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा, कृषी दिना दिवशी शेतकऱ्याला रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा, कृषी दिना दिवशी शेतकऱ्यांना रस्त्यावर आणणाऱ्या सरकारचा. अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. शक्तीपीठ महामार्ग रद्द
झालाच पाहिजे,
शक्तीपीठ रद्द
झालाच पाहिजे,
शक्तीपीठ रद्द
झालाच पाहिजे.
शक्तीपीठ
शहाऐंशी हजार कोटीची लूट करणाऱ्या सरकारचा, शहाऐंशी हजार कोटीची लूट करणाऱ्या सरकारचा.
धिक्कार असो. शहाऐंशी
एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द म्हणा. एकच जिद्द, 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 एकच जिद्द. अरे शक्तीपीठ ठोक थोपवणाऱ्या या सरकारचा, अरे कॉन्ट्रॅक्टराला प्रोत्साहन देणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याला देशोधडीला लावणाऱ्या सरकारचा.
कॉन्ट्रॅक्टर तुपाशी, कॉन्ट्रॅक्टर तुपाशी, कॉन्ट्रॅक्टर तुपाशी.
थांबा थांबा थांबा, अजून आहे.
सर, कृषी दिन आहे आणि शक्तीपीठ
अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
अन्याय आहे.
या सरकारचं करायचं
विधिमंडळाच्या
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?